अमळनेरमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर बाल साहित्य संमेलनाचे आयोजन. बाल साहित्य संमेलनात जळगाव जिल्ह्यासह राज्यातील अनेक शाळांमधील विद्यार्थ्यांचा सहभाग. बाल साहित्य संमेलनाचे उद्घाटन पियुष जाधव तर अध्यक्षस्थानी विद्यार्थी शुभम देशमुख. उद्यापासून अमळनेर येथे 97वे अखिल भारतीय साहित्य संमेलन होणार असून या पार्श्वभूमीवर साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला अमळनेरमध्ये बाल साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे या बाल साहित्य संमेलनाचे उद्घाटन व अध्यक्षपद हे विद्यार्थ्यांनी भूषवले असून जळगाव जिल्ह्यासह राज्यभरातील अनेक शाळांमधील विद्यार्थ्यांनी या बाल साहित्य संमेलनात सहभाग घेतला. सद्यस्थितीत विज्ञान आणि तंत्रज्ञान हे दिवसेंदिवस वाढत असून अशा काळात वैज्ञानिक साहित्य याकडे विद्यार्थ्यांनी प्रमुख लक्ष द्यायला हवे, असे मत या बाल साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवलेल्या शुभम देशमुख यांनी व्यक्त केले आहे. तर मोबाईलच्या युगात बालकांच्या मनावर बालमनापासून साहित्याचे संस्कार व्हायला हवे व अशा बाल साहित्य संमेलनामुळे विद्यार्थ्यांमध्ये व मुलांमध्ये साहित्य व ग्रंथांची ओळख निर्माण होणार असल्याचा विश्वास बाल संमेलनाचे उद्घाटक पियुष जाधव यांनी व्यक्त केला आहे. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Amalner.
साहित्य बाल मेळावा ही स्वतःतच एक नवीन संकल्पना आहे जी आपण आपल्या संमेलनाच्या आदल्या दिवशी पूर्वसंध्येला राबवत आहोत. तर या संमेलनामध्ये जे बालकलाकार सादरीकरण करतील आणि जे अनेक विचारवंत आपले विचार मांडतील, तर त्यांच्या विचारातून नक्कीच मुलांना मार्गदर्शनही मिळेल आणि आजची जी पिढी मोबाईलमध्ये गुंतलेली तिला ग्रंथांचं, कवितांचं, कादंबरींचं महत्त्व कळेल अशी खात्रीने मी सांगते.
सध्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं युग वाढलं आहे, तर अशा युगात विज्ञान कथा असतील, विज्ञान कविता असतील, थोडक्यात विज्ञान आणि तंत्रज्ञान यावरील जे मराठी साहित्य आहे त्याचा प्रभाव वाढणार आहे. तर त्यानुसार बालसाहित्यिकांनी आपल्या साहित्यामध्ये अनुकूलन करणे गरजेचं आहे.